गडहिंग्लज इथं श्रावणनिमित्त सुश्राव्य प्रवचनाचे आयोजन. हानगल कुमार शिवयोगी यांच्या जीवनचरित्रावर आधारित प्रवचन पंचवीस जुलै ते एकवीस ऑगस्ट दरम्यान श्री जडे सिद्धेश्वर आश्रमात आयोजन.
श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज येथील श्री जडेय सिद्धेश्वर आश्रम बेलबाग येथे पूज्य श्री हानगल कुमार शिवयोगी यांच्या जीवनचरित्रावर आधारित सुश्राव्य प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून गुरुवार एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज संध्याकाळी चार ते पाच तीस या वेळेत हे प्रवचन होणार आहे. प्रवचनकार श्री महंत सिद्धेश्वर स्वामीजी असून गडहिंग्लजमधील श्री जडेय सिद्धेश्वर आश्रम बेलबाग येथे हा कार्यक्रम होणार आहे. स्वामीजींच्या ओघवत्या वाणीतील आध्यात्मिक मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील भाविकात मोठी उत्सुकता आहे. सर्व भक्तांनी या आध्यात्मिक कार्यक्रमात सहभागी होऊन दर्शन व श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन बेलबागच्या अध्यक्ष, कार्याध्यक्ष व विश्वस्त मंडळाने केले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.